नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थ्यांनी अकरा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केलं आहे, कायकांचं सुरू आहे, तर पाहू शकता त्यांचा जो लढा आहे कायमस्वरूपी रोजगाराचा हा शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन ठेपलेला आहे. अंतिम निर्णायक जो क्षण आहे हा येऊन ठेपलेला आहे. उद्याचा जो अंतिम नि-, दिवस आहे आंदोलनाचा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता जे हिवाळी अधिवेशन आहे याबाबतची अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे की हिवाळी अधिवेशन हे कधी होणार आहे. आता हिवाळी अधिवेशन हे का महत्त्वाचं आहे हे अगोदर मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. पाहू शकता मागच्या वेळी जेव्हा सहा महिन्याचं प्रशिक्षण आपण पूर्ण केलं होतं त्याच्या अगोदर यामध्ये पाहू शकता नंतर न पावसाळी अधिवेशन हे झालं होतं आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण आपला मुद्दा जो आहे प्रशिक्षणार्थ्यांचा कायमस्वरूपी रोजगाराचा विविध जे यामध्ये विरोधक असतील त्याच्याबरोबर आपले जे आमदार असतील, खामदार खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील यांच्याकडे निवेदन दिली होती की आमचा कार्यकाळ वाढवा किंवा आम्हाला कायमस्वरूपी करा. तर पाहू शकता त्या अंतर्गत पावसाळी अधिवेशनामध्ये आपला मुद्दा जो आहे हा गाजला होता. या अंतर्गत बहुतांश जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, खासदार असतील यांच्यामार्फत हा अधिवेशनामध्ये जो मुद्दा आहे हा घेण्यात आला होता, प्रश्न घेण्यात आला होता. या कारणामुळे पाहू शकता पाच महिन्याची मुदतवाढ आपल्याला मिळाली होती. आता पाहू शकता प्रशिक्षणार्थ्यांचा हा कार्यकाळ सुद्धा संपतोय. पाच महिने जे एक्सटेन्शन मिळालेलं आता अकरा महिने सुद्धा संपत आले आहेत. तर या अंतर्गत पाहू शकता संपलेले आहेत. तर प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा एकदा अशी संधी मिळू शकते का की त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांचा मुद्दा हा वाढला जाऊ शकतो? तर हिवाळी अधिवेशनाच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. पुढे आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत हिवाळी अधिवेशन कधी होणार आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये आपण मुद्दा मांडू शकतो का. कारण पाहू शकता महत्त्वाचं जे निवडणूक आहे यामध्ये प-, यामध्ये जी येत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्याच्या अगोदर असेल का नंतर असेल हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर पाहू शकता संपूर्ण राज्यभरातून आंदोलन जे आहे आंदोलनासाठी म्हणजे उद्या उद्याच्या आंदोलनासाठी संपूर्ण राज्यभरातून प्रशिक्ष प्रशिक्षणार्थी जे आहेत तर ठाणे या ठिकाणी जमा होत आहेत. आजपासूनच पाहू शकता काही प्रशिक्षणार्थी हे निघालेले आहेत, त्यांचे फोटो जे आहे व्हॉट्सअप ग्रुपवर ते सेंड करत आहेत. पाहू शकता मोठ्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये प्रशिक्षणार्थी जे आहेत राज्यामधून राज्यभरातून या शेवटच्या आंदोलनासाठी उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात सुद्धा कव्हरेज आपण महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. तर पाहूयात आपण जो व्हिडिओ आहे पहिले या दोन महत्त्वाचे अपडेट आहेत यामध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी महत्त्वाचं म्हणजे नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर पाहू शकता व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा कारण शेवटचे अपडेटसुद्धा महत्त्वाचे असणार आहे.
तर आपण पाहूयात की हिवाळी अधिवेशन हे कधीपर्यंत होऊ शकतं. हिवाळी अधिवेशनाबाबतची अपडेट आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये आपण आपला मुद्दा मांडून आपला कार्यकाळ जो आहे हा वाढवून घेतला होता. तर हिवाळी अधिवेशनामध्ये किती संधी आहे? तर पाहू शकता हिवाळी अधिवेशनासंदर्भात जे अपडेट आले तुमच्यासमोर मी शेअर करत आहे स्क्रीनवर. तारांकित प्रश्न जो आहे हा सोळा ऑक्टोबरला स्वीकारला जाणार आहे. म्हणजे पाहू शकता तुमचे प्रश्न जे आहेत हे तारांकित प्रश्न सोळा ऑक्टोबरपासून स्वीकारले जाणार आहेत. आणि हिवाळी अधिवेशनाची तयारी पाहू शकता दोन नाही तर तीन आठवडे हिवाळी अधिवेशन हे होणार आहे, होण्याची शक्यता आहे. तर पाहू शकता राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून, तारीख काय आले पाहू शकता, आठ डिसेंबरपासून उपराजधानीत सुरू होत आहे. यासाठी पाहू शकता विधिमंडळ सदस्यांकडून सोळा ऑक्टोबरपासून तारांकित प्रश्न स्वीकारण्यात येणार आहेत. आणि संसदीय कार्य विभागाने दोन आठवड्यांचा म्हणजेच आठ ते एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा कार्यका कार्यक्रम जो आहे हा कळवला असला तरी विधान परिषद सभापतींनी दिलेल्या निर्देशानुसार याशिवाय एक जादा आठवड्याचा कार्यक्रम यामध्ये चक्रानुक्रम राबवण्यात येत आहे. तर या पद्धतीने आपल्याला तारीख समजले आठ ते एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे हिवाळी अधिवेशन आहे हिवाळी अधिवेशन होणार आहे. बाकीचं आपल्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. तर पाहू शकता आता याचा फरक काय पडतोय, प्रशिक्षणार्थ्यांवर सुद्धा सगळ्यात जास्त फरक पडणार आहे. याचं कारण पाहू शकता जे हिवाळी अधिवेशन आहे हे हिवाळी अधिवेशन यामध्ये जे होणार आहे हे निवडणुकीनंतरनं म्हणजे आचारसंहिता जी आहे शंभर टक्के दिवाळीनंतरनं नोव्हेंबर महिन्यामध्ये शंभर टक्के लागणार आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर ह्या दोन महिन्यामध्ये निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचा पूर्ण होणार आहे आणि त्याच्यानंतरनं हिवाळी अधिवेशन असणार आहे. त्यामुळे पाहू शकता प्रशिक्षणार्थ्यांना ही जी आत्ताची संधी जी आहे निवडणुकीच्या अगोदरची एकोणीस तारखेची उद्याचं आंदोलन हे शेवटचं आणि अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. या आंदोलनामध्ये जर काही निर्णय झाला नाही तर शंभर टक्के पाहू शकता पुढची जी प्रशिक्षणार्थ्यांची जी संधी आहे ही त्यांना मिळणार नाही आहे, संधी संपलेल्या असणार आहेत. कारण यानंतर पाहू शकता निवडणुकीची आचारसंहिता, निवडणुकीचा कार्यक्रम आणि त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशन असेल. या कारणामुळे कोणत्याही पद्धतीची संधी जी आहे प्रशिक्षणार्थ्यांना मिळणार नाही आहे, कारण हीच संधी जी आहे शेवटची असणार आहे. म्हणजेच एकोणीस तारखेचं आंदोलन जे आहे अंतिम आणि निर्णायक असणार आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने हा महत्त्वाचा इफेक्ट जो आहे, फरक जो आहे हा पडणार आहे. हिवाळी अधिवेशन डिसेंबरमध्ये होणार आहे आणि या कारणामुळे हिवाळी अधिवेशनामध्ये प्रश्न मांडून आपला जो कार्यकाळ वाढ वाढवण्याचा जो प्रशिक्षणार्थ्यांचा प्रयत्न असणार आहे यामध्ये त्यांना कोणत्याही पद्धतीने यश आता मिळू शकत नाहीये. ही शेवटची संधी असणार आहे. त्यामुळे पाहू शकता आपण आंदोलनाकडे वळूयात. आंदोलन उद्याचं जे आहे हे ठरलेलं आहे. यामध्ये पाहू शकता अगोदर सुद्धा याबाबतची अपडेट आपली देण्यात आली होती. प्रशिक्षणार्थ्यांना त्यांची लढाई जी आहे ही त्यांना स्वतः लढायची आहे. प्रत्येक ठिकाणी पाहू शकता जेवढं शक जास्त शक्य होईल तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये प्रशिक्षणार्थ्यांनी त्या ठिकाणी जमा होणं, रुजू होणं, त्या ठिकाणी असणं, जाणं आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता अंतिम आणि रेकॉर्ड ब्रेक अशा पद्धतीची प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित असणं आवश्यक आहे. या अंतर्गत पाहू शकता उद्याचे जे अपडेट आहेत ठाणे आंदोलनाच्या, या आपण उद्याच्या दिवसामध्ये श ज्या काही अपडेट्स असतील या सगळ्या अपडेट्स शेअर करणार आहोत आणि या सगळ्या ज्या महत्त्वाच्या अपडेट्स असतील या सगळ्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.